आमच्या बाबूला झोप आलेली आहे.
गरम बोल ना एवढा का अजून बोलायला पाहिजे.
आमच्या बाबूला झोप आलेली आहे, पाहू शकता तो बघा. तेव्हा खाल पण आमच्या देवीला आता
मंडळी, बरेच दिवसांनी चाललो आम्ही आज टिटवाळ्याला. बरेच दिवस ब्लॉग बनवला का माझ्या पायावर लागला होता, आम्हाला कुठे जाता आला नाही. आज फोर व्हीलर घेऊन चाललोय आम्ही, बघूया.
ये गाईज, गाईज, पप्पा आता गाडी चालवतात. मम्मीला उपवास आहे तीर्थाला. तो बाबू ये. गाईज, मी पण खाते.
नाशिक मुंबई हवे आता पडघ्याच्या दिशेने चाललो. आता टोल नाका येईल थोड्या वेळात. बस तुझ्याकडे दाखव आता. बोल ना तुझी.
बघा, मस्त झाडे आहेत. यांची मस्ती चालू आहे बघा, मस्तीखोर.
बाबूची आमच्या मस्ती चालू आहे. नव्याला उपवास आहे.
ओय.
ऐका बाबू, ऐका. हा.
हे बघा पप्पा.
तू मोबाईल क्रॉस बाय पकडला, दिसणार नाही.
बरोबर आहे ना.
दाखवतो व्हिडिओ झाला, बंद करतो.
मी टोल नाका पोचलेला आहोत. पडघा टोल नाका ना पप्पा? आता आम्ही पोचलोय. इथं हार, दुर्वा हे सगळं आहे. आता आम्ही थांबलोय. आता चाललो.
डायरेक्ट आम्ही तिकडे दाखवतो मारणार तिकडे.
मस्ती चालू झाली.
दीदी, ध्रुवची आमच्या मस्ती बघा. आता उठला तो मस्ती करायला.
म्हणजे आता आम्ही इथून टर्न मारू आता खडवलीकडे जायला, म्हणजे टिटवाळीकडे जायला.
ओळख.
बोल ना, इथून आम्ही टर्न मारणार आहे.
आम्ही आता इथून
आता ब्रिज खालून जाणार आम्ही खडवलीकडे, म्हणजे खडवली म्हणजे टिटवाल्याकडे.
आता इथून आम्ही टर्न मारून जाणार आहे खडवली नदीकडे.
मग तिथून आम्ही टिटवाळ्याला जाऊ.
आणि तिथून आम्ही टिटवाल्याला जाऊ. पाहू शकता.
आता टर्न दाखवतो जरा पुढे जाते.
तुम्हाला पुढे नदी पण दिसेल.
एक नदी गेली मागं. एक नदी गेली मागं.
एक नदी गेली आता मागे. दोन नद्या आहेत, पण त्यांचं पाणी एकच याच्यातून येतं.
एकाच ठिकाणी जाते.
हे रस्ते ना किती खराब आहेत.
ब्रिज खालून जाणार.
आता बघा, पाहू शकता, ब्रिज खालून.
चंप्या कुठले आलाय मधल्या? असा कुठं गाडी?
New car.
Outside.
New car ना.
टिटवाळ्याला चाललाय.
आता म्हणजे टिटवाळा.
विसरला रस्ता वाटतं, इथून हा एवढा लांब.
ओ थांबू. आता आम्ही टर्न घेऊ.
खडवलीकडे.
रस्ते खूप म्हणजे खूप म्हणजे खूप खराब आहेत.
तुम्हाला दाखवतो खडवली नदी मी. त्यावेळेस सांग, खडवली नदी दाखवतो.
आता तुम्हाला खडवली नदी दाखवतो.
बंद करा तुम्ही.
आणि पाहू शकता.
दादा.
हो, घर बघा. आता नदी येईल ना पप्पा?
नाही, थोडी लांब आहे. इथं कुठं मंदिर आहे?
खडवली नदी येईल, पाहू शकता. तुम्हाला दाखवते समोर.
हे बघू, नदी आली, पाणी आलं, पाणी आलं.
हे बघा, समोर दिसते.
नदी, नदी.
तुम्हाला माझ्या याच्यात
पाणी, पाणी.
ती बघा, आता हळूहळू दिसते तुम्हाला.
पाणी बघ, तो बघ, तो बघ, पाणी.
बरोबर.
पाणी, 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 पाणी. ते बघ,
साप आटले, सापच आटले नाही.
साप आटले असे पप्पा बोलतात आमचे, कारण की पूर्ण भरायची ना पप्पा.
पाणी कमी. पूर्ण पाणी कमी झालं पाहिजे.
पाणी, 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 पाणी.
पाणी लय कमी झालं. पूर तुटला पण एवढा पाणी झालेला होता.
डिग्री, डिग्री, डिग्री.
पावसाळ्यात पुरतो.
गाईज, तुम्हाला माहिती आहे खडवली नदीचा पूल बुडलेला? माहीतच असेल तरी पण, म्हणजे ज्यांची खाली घर असतात.
गोल करते मध्ये दाखव.
मांडव का खाली जिथले?
माझं जाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार.
खडावली.
खडवली.
खडवली आपण बाबा इथलं.
गाईज, आम्ही पण खडवली नदीकडून आलेले. मम्मी, ये साईडून आम्ही गेलतो खडवली नदीकडे. दोन रस्ते आहेत, एक खडवली. तर ट्रेन, ट्रेन.
अजून कुठे पुढे?
गाईज.
मागची बरोबर दाखव ना.
आमच्या बाबूला ट्रेन खूप पडते. मम्मी लिपस्टिक कोणी खाल्लंय?
तिबू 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 वरती दिसलेली गेली.
गाईज, बघा.
परत आल्यावर दाखवते.
परत आल्यावर दाखवते.
आता बाबूला
बंद करा जास्त.
बघा, ट्रेन पुन्हा आली.
ट्रेन
जी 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 गे.
आमच्या बाबूला झोप आलेली आहे.
गरम बोल ना एवढा का अजून बोलायला पाहिजे.
आमच्या बाबूला झोप आलेली आहे, पाहू शकता तो बघा.
बहीण भावांची मस्ती बघा.
काय दाखवायचं स्वतःचा बघ ना फेस, आमचा का दाखवतो? करायची 10x मध्ये नाही करायची, 1x मध्ये नाही करायची, 5x मध्ये, 5x मध्ये.
बाबू, दीदी बघ काय करते. बाबू, दीदी.
बालू.
बालू, दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ.
गाई, याचं नाव ध्रुवांग आहे. आम्ही लाडाने बाळू बोलतो.
आमचा अक्का बालू आहे तो अक्काव.
का?
किती मस्ती, किती मस्ती आमच्या.
गाईज, खरं सांगतो, खूप ट्रॅफिक आहे, म्हणजे टिटवाळ्याला खूप गर्दी.
गाड्या बघा.
गाड्या पाहूनच समजू शकता. बाबो, खैक लोकांना वाटतं परत चालल्यात.
जस्ट उचकला.
आता ट्रेनचा वाटा जस्ट चकलेला आहे. आता मग खूप
येऊन गेली बाय.
ट्रेन येऊन गेली.
गाडीवाल्यांची काय होते, कापा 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 पाटकाचे आहेत त्या फार होत्या.
येताना दिसत.
जसे आम्ही
आता आम्ही थोड्याच वेळात
आम्ही आता थोड्या वेळातच
आपला पण चेहरा दाखवता, त्याच काय दाखवते तिकडचा.
बघा, हे बघा.
हे बघा, हे बघा.
तिसरी नदी आलेली, काळू नदी.
तिला टिटवाळा नदी पण बोलतात.
तिला टिटवाळा नदी पण बोलतात. उन्हामुळे तर म्हणजे दिसत नाही, तर धूळ धूळ झाले, कारण की रस्ता कच्चा आहे.
आपण लवकर निघालो.
7:30ला निघायला पाहिजे होता.
चालेल.
शाळेंना मी नसतं गेलो.
दीदी, साईडला नदी आले.
यो बघा डोंग्या
मम्मी, जरा नदी
आमचा कार्टून बघा, कार्टून.
मम्मी, बाबूला नदी दाखवता.
हा, जे आली बघ नदी.
यो बघा काळू नदी.
या साईडला, या साईडला.
यो हो काळू नदी.
दुसरं लागला ना खाली बसून.
इकडे पाणी साफ आहे इकडे.
बघा साप आटलाय तो आणि यो खूप भरलाय. बंद केलं ना.
टिटवाळा पुढे दाखव ना टिटवाळा.
आता पुढे टिटवाळा.
आता पुढे निघलास कुठं कुटकुट करीत ना, मग थांबतो का तिकडं?
पप्पा, टिटवाळा द्वार येणार आहे ना?
हा, पोहोचलो आता आपण टिटवाळ्याला.
आम्ही आता पोहोचलो.
गाडी कुठं लावली?
आता बंद कर या, तिथे थोडं पुढे गेलं.
आपल्यात ना मोठी बिल्डिंग आहे.
बिल्डिंग बघा किती मोठ्या मोठ्या काम चालू आहे त्यांचं.
दाखव ना.
हे बिल्डिंगचं मला वाटतं काम चालू आहे. आता आलोय. खूप ट्रॅफिक आहे मला आता असं वाटतंय. ज्यांची इथे घरं आहेत ना त्यांना बरोबर पडवते, पण ज्यांची लांब आहेत ना त्यांना नाही पडवत.
10 10 की इडली. इडली बावलेला इडली बाव, 10 10 की इडली बावलेला इडली.
10 10.
नव्याला इटलीचा धंदा टाकून. आमचा सायंटिस्ट बघ.
का?
ड्रामेबाज.
ड्रामे माझ्या भाऊ. ये पडशील पडशील.
बघा बघा गाड्या बघा, ना गाड्या लावायला जागा नाही ना.
रस्त्यावर गाड्या लावल्यात, तेवढी मोठी पार्किंग टाकून.
कुठं?
त्यांची गाडी.
पप्पा पाचला.
आजला नाही, पुढचा आहे आवाज.
आता आम्ही आलो मंदिरात.
वीस गर्दी आहे. 20 घरी शनिवार आज काही उफाटले आहे का शनिवार? लोक शनिवार बघून आले का सगळी?
पोरांची शाळा सुटली का हो?
पोरांचा काही संबंध नाही. काय संबंध पोरांचा?
माणसांचा आहे. मुले देवाघरची फुले, घरी दर्शन मला काही बरोबर ना?
इथं आहे की गाडी लावला नाही?
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
तिला दिली असती रे, लावायला आहे का जागा? लावू का? नाही लावली का गाडी? इथेच लावली असती.
हो हो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. मोरया. इथून दाखव मंदिर.
उंदीर मामा की.
जय.
जय.
हे बघा मंदिर समोरच.
दिसतो का इकडे मंदिर आहे?
हे बघा इथून पण दिसतोय का? इथून पण रस्ता आहे आणि इथून
पैसेच नाही आले सुट्टी.
आणि इथून
पण एंट्री आहे.
इथून एंट्री.
पार्किंगला जाऊ गाडी घेऊन आपण आता पार्किंगला जाऊ.
गाईच इथं नाही काय पप्पा, विहीर बोलतात का तिला?
पार्किंग
तिथं होडी चालत आहे.
नदी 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 तिथं आहे.
जाय ते
चला
त्याला बाबा ओढी बस बघा. तो पण रिकॉर्ड करा.
मला पप्पा जावा का आपण?
गेल्या वर्षी आम्ही गेलेलो, एवढी
खूप ट्रॉफिक झाली.
हा गेले.
मज्जा. यंदा बाबू पण यांचा मज्जाच मज्जा.
हे पण पाण्यामध्ये पडणार.
नाही पडणार. काय टिटवाळ्याला यायचं म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं.
या तू उतरला आहे बी बड्या.
ट्रॉफिक नुसती नुसती करीत घेतलेली आहे बघा.
बस आली ना, बसमध्ये आणि मग गाडी गाडवानी मधीच लावली.
गाढव.
ती रिक्षा गेली ना दिसल्या.
चिंपांजी बनाना, चिंपांजी बनाना बघा.
आता पार्किंग मध्ये आम्ही गाडी लावू
आता आम्ही पार्किंग मध्ये गाडी लावू
आणि तिथून जाऊ दर्शन.
आणि तिथे जाऊ दर्शनाला.
बाबा
आणि तिथून जाऊ आम्ही दर्शनाला.
हे पार्किंगला पैसे द्यायलाच लागतील. फिरून आणलं लागतील काय गाडी.
ए पप्पा घोडा घोडा घोडा.
बाबा, घोडा घोडा आला, घोडा आला.
पार्किंगला जागाच नाही आहे ठेवली. पॅक केला इकडे, लास्टपर्यंत ट्रॉफिक लागले.
आहे ना इकडून जायला.
गेला गेला घोडा.
हो हो, काहीच आम्हाला जागा भेटलेली.
थांब ना, थांब ना थोडा, थांब.
नारळ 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 नारळ.
कशातला काढला?
त्याला हात कर.
छ, छ, छ.
गाडीवाला गाडी तुझी, गाडी तुझी.
गाडीवाला गाडीवाला
इथं पार्किंगचे पैसे घेत नाही जवळ, तिथं गलती मारता येते.
बाबा भेटलाय दिलवाला.
किती येतं पार्किंग?
पार्किंगला रे बाहेर निघतो. बाद ये
मी हार बीर घेतो देवासाठी, हार दुर्वा शकता घेतलाय ते दुकानातून घेतलेला आम्ही हार.
पप्पा दुर्वा.
आहे ना त्या दुर्वा. पैसे पण माझ्या सुट्ट, मग कोणती झाली सर गाड्यामध्ये बस तर लागलो आम्ही लाईनला. मंदिरात आम्ही लाईनला लागलोय. एक मिनिट बाबा, गर्दी आहे, ते लागलेली आहे फुल.
आणि हा साडू आमच्या गोलू लाईन मध्ये उभी आहे. आरतीचा वेळ झाली, आरतीची वेळ, त्यामुळं मजाक मस्ती. लाईन टिटवाळ्याला गर्दी खूप आहे बाबा. पॅक भरला, पॅक पॅक भरला.
गाई देव खालतवा खाल, पण आमच्या देवीला अख्खा पापड.
तो बघा कोण नाही, तुम्हाला दाखवतो आम्ही नंतर. कोण चला ना कवा पण तुम्ही कॉल करा, नंबर असेल ना, हिला कॉल केला तरी होईल. निघालो तर दर्शन झालेलं आहे आमचा, निघालो बाहेर आम्ही. गर्दीचा तुफान होता आज, कारण आरती चालू होती म्हणून गर्दी झाली होती. पाणी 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 बघा, पाणी पितात इथे. पाण्याची सेवा फ्री आहे, बघू शकता. बघा
हे जाते तुला नाही
बांगडी बांगडी दर्शन बघा कशी निघाली तिथं ताट परत करण्यासाठी. तिकडे तिकडे पाय ते ना
बाहेर.
व्हिडिओ बघा बघा. दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघू इथून. टिटवाळा मंदिर तला आहे.